आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
बुद्धांनी सत्य शिकवलं असून बुद्धांचा धम्म दिला आहे. या धम्माचं प्रत्येकानं पालन केलं पाहिजे. धम्म हा फक्त वाचून लिहून चालणार नाही, तर धम्माच्या मार्गाने जावं लागेल. धम्माचं आचरण केल्यामुळंच निर्वाण मार्गावर जाता येतं. जो धम्म समजतो, आचरण करतो त्यांनाच बुद्ध समजतात. म्हणून धम्माच्या शिकवणीनुसार आचरण करावं, असं आवाहन थायलंड येथील भदंत प्राध्यापक पट्टरघुन कृदांग यांनी केलं. जागतिक धम्मध्वज दिनानिमित्त आज 8 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता इंद्रायणी माळ शिवारातील मौजे डफवाडी परिसरात पहिल्यांदाच नियोजित महाविहाराच्या 10 एकर जागेवर 50 फूट उंचीच्या धम्मध्वजाचा ध्वजारोहण प्रतिष्ठापना सोहळा धम्ममय वातावरणात संपन्न झाला. थायलंड येथील भदंत पट्टरघुन कृदांग यांच्या हस्ते या ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. या सोहळ्याला सिने अभिनेते डॉक्टर गगन मलिक, भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भदंत मुदितानंद थेरो, भदंत मोगलायन, भंते धम्मघोष, भदंत चंद्रमणी, भंते धम्मकीर्ती, भंते प्रज्ञाबोधी, निर्मलाताई विटेकर, डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, कुणाल कांबळे, गौतम मुंढे, आकाश लहाने, अनिल कांबळे, राहुल साळवे, मिलिंद सावंत, प्रकाश डाके, भगवान जगताप, राणूबाई वायवळ, BT Dhutmal, Arvind Bhakte, DR Tupsundar, BR Awhad आदींची उपस्थिती होती. परभणी ते गंगाखेड रोड येथील रेंगे फायनान्स ते ब्राह्मणगाव या रस्त्यावर 29 डिसेंबर रोजी अपघाताची घटना घडली होती. या घटनेमध्ये मयत सूरज जाधव याचा 1 जानेवारी रोजी खाजगी रुग्णालयात मृत्यू झाला होता. परंतु हा अपघात नसून घातपात असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला होता. या पार्श्वभूमीवर लाल सेनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना यासंबंधीचा निवेदन देत आरोपींना तात्काळ अटक करून खुनाचा दाखल करावा अशी मागणी केली. यावेळी शिष्टमंडळाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं असून या घटनेच्या निषेधार्थ 22 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर नळबरी प्रतिशोध मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. न्यायालयीन कोठडीत मरण पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांनी आज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं तहसील कार्याच्या पथकानं देऊ केलेला 10 लाखाचा मदतीचा धनादेश घेण्यामध्ये स्पष्टपणे नकार दिलाय. यावेळी सूर्यवंशी कुटुंबियांनी महायुती सरकारच्या भूमिकेबद्दल नाराजी व्यक्त केली. पोलिसांच्या मारहाणीमुळेच सोमनाथचा मृत्यू झाल्याचा आरोप करत संबंधितांवर कारवाईच्या मागणीसाठी महाराष्ट्रभर आंदोलनं करण्यात आली. विधानसभेच्या अधिवेशनात देखील हा मुद्दा लावून धरला होता. यानंतर मुख्यमंत्र्यांनी पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या निलंबनाची घोषणा केली होती. देशपातळीवरील नेत्यांपासून आंबेडकरी चळवळीतील लोकप्रतिनिधींनी सूर्यवंशी कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. प्रशासकीय पातळीवर काहीच हालचाल झालेली दिसत नसताना आज दुपारी महसूलचं पथक थेट सूर्यवंशी यांच्या घरी पोहोचलं आणि शासनाकडून मदतीपोटी 10 लाखाचा धनादेश आणल्याचं सांगितलं. सोमनाथची आई विजयाबाई यांच्या नावे तहसीलदार यांची स्वाक्षरी असलेला 7 जानेवारी या तारखेचा 10 लाखाचा धनादेश मंडळाधिकाऱ्यानं सूर्यवंशी कुटुंबियाला दिला असता त्यांनी तो घेण्यास स्पष्टपणे नकार दिला आहे.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारवेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, 1000 आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, 5 रूमसह सर्व सुविधा उपलब्ध, पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा. एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसोबा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक 9405766643 आणि 9975607402.
सामान्य नागरिकांचं दैनंदिन जीवन सुकर व्हावं यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व अधिकाऱ्यांना 7 कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला आहे. या अनुषंगानं येत्या 100 दिवसामध्ये प्राधान्यानं करावयाची कामं याबाबत त्यांनी सविस्तर सूचना दिल्या. या सूचनानुसार प्रत्येक शासकीय कार्यालयानं 7 कलमी कृती कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करावी असे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी विभाग प्रमुखांना दिलेत. परभणी तालुक्यातल्या श्री क्षेत्र नरसिंह पोखर्णी इथं ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. पारायणाचं हे 43वं वर्ष असून अण्णा महाराज दैठणकर यांनी येथील पारायणाची सुरुवात केली, ते आजपर्यंत सुरू आहे. 10 जानेवारीपासून या ज्ञानेश्वरी पारायणाला प्रारंभ होत असून 18 जानेवारी रोजी सांगता होणार आहे. ज्ञानेश्वरी पारायणाचे व्यासपीठ नेतृत्व नरेश महाराज जोशी पोखर्णीकर हे करतील. सकाळी 7 ते दुपारी 3 या वेळेत हा पारायण सोहळा संपन्न होईल. तर बाहेरगावाहून पारायणास येणाऱ्या बसणाऱ्यांची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. निवास व भोजन व्यवस्था श्री नरसिंह संस्थांच्या वतीनं मोफत करण्यात आलेली असल्याची माहिती देण्यात आली. पूर्णा पंचायत समितीतील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून मौल्यवान रोखे बनवत बिलाचं बनावटी करून 1,83,77,844 रुपये इतक्या शासकीय निधीचा अपहार केला आहे. या प्रकरणी गटविकास अधिकारी मयूरकुमार आंदलेवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 7 जानेवारी रोजी 9 आरोपीच्या विरोधात पूर्णा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील अन्नतंत्र महाविद्यालय आणि हैदराबाद येथील ACABC manage यांच्या संयुक्त विद्यमानं अन्न प्रक्रिया व मूल्यवर्धन या विषयावर 5 दिवसीय निवासी प्रशिक्षण कार्यक्रमाचं उद्घाटन 6 जानेवारी रोजी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाला हैदराबादच्या केंद्रीय कोरडवाहू शेती संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर VK Singh, उत्तर प्रदेशच्या मोदीपुरम येथील भारतीय कृषी पद्धती संशोधन संस्थेचे संचालक सुनील कुमार, शिक्षण संचालक भगवान आसेवार, डॉक्टर गिरधरी वाघमारे, डॉक्टर RB Kshirsagar व ACABC manage सल्लागार डॉक्टर भावांजली आदींची उपस्थिती होती. परभणी महावितरण कंपनीच्या शाखा क्रमांक 4च्या वतीनं शहरातील विविध भागांमध्ये प्रलंबित थकीत वीज बिलाच्या वसुलीसाठी विशेष धडक मोहीम सहाय्यक अभियंता रुपेश चापके यांच्या नेतृत्वाखाली राबवली जाते. शहरातील वार्ड क्रमांक 2 व 7 परिसरातील महावितरण कंपनीकडून जनजागृती करून वीज ग्राहकांकडून थकीत व चालू वीज भरण्यासाठी ग्राहकांच्या मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळतोय. महावितरण कंपनी शाखा क्रमांक 4चे सहाय्यक अभियंता रुपेश चापके, किशोर गायकवाड, RR Kamble, Deepak Kshirsagar, Vaishali Kamble, Asha Suryavanshi, Shaikh Mujahid, Sangram Surnar, Mubashir आदींसह अनेक कर्मचारी वसुलीसाठी पुढाकार घेत आहेत.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी झालेल्या नुकसानीचं अनुदान अद्यापर्यंत मिळालेलं नाही. या शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये मदत जाहीर करण्यात आली होती. मात्र KYC करूनही शेतकऱ्यांना अनुदान अद्याप मिळालेलं नाही. या शेतकऱ्यांना त्वरित अनुदान वितरित करण्यात यावं अशी मागणी या महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन केली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र पोलीस दलाकडून 2 जानेवारी हा दिवस पोलीस स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त पोलीस आणि जनता अधिक सुसंवाद करण्यासाठी नागरिक व विद्यार्थ्यांनी पोलीस दल आणि विविध विषयांवर मार्गदर्शनाकरिता 2 ते 8 जानेवारी दरम्यान जनजागृती सप्ताह साजरा केला. आज पोलीस अधीक्षक कार्यालय व शहर वाहतूक शाखेच्या वतीनं शहरातल्या विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी करून जनजागृती केली. यात शिवाजी महाविद्यालय, सावित्रीबाई फुले विद्यालय, झाकीर हुसेन विद्यालय, मराठवाडा हायस्कूल व महात्मा फुले विद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले. या रॅलीला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी हिरवी झेंडी दाखवली. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, दिनकर डंबाळे, शैलेश कुलकर्णी आदींची उपस्थिती होती. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र परभणीच्या वतीनं राष्ट्र राजमाता जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद जयंती, राष्ट्रीय युवा दिन तसंच राष्ट्रीय गोसेवक नितीन जाधव यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं महाआयुर्वेदिक आरोग्य शिबिर, मोफत तपासणी आणि मोफत औषध वाटप करण्यात येणार आहे. यात BP, sugar, मूळव्याध, दमा, वात, लकवा, ताप, खोकला इत्यादी सर्व प्रकारच्या आजारावर उपचार करण्यात येणार आहेत. या महा आयुर्वेदिक शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं असून हे शिबिर रामकृष्ण नगरमधल्या भगवा चौक इथं होणार आहे. या शिबिराला राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, गणेशराव दुधगावकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, आमदार राहुल पाटील, आमदार राजेश विटेकर, जयंती महोत्सव स्वागताध्यक्ष विठुगुरू वझुरकर, बंडू पाचलिंग, डॉक्टर मदन लांडगे, ॲडव्होकेट पवन निकम, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, मोहसिन खान, शेख इफ्तेखार आदींची उपस्थिती राहणार असल्याची माहिती डॉक्टर गोविंद कामटे यांनी दिली. मराठी वृत्तपत्र लेखक संघ महाराष्ट्र राज्य मुंबईतर्फे दिला जाणारा राज्यस्तरीय कैलासवासी यशवंत पाध्ये पुरस्कार भूषण मोरे यांना त्यांनी मागील 24 वर्षामध्ये त्यांच्या पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये आदर्श कार्याची नाममुद्रा निर्माण केल्याबद्दल व त्या माध्यमातून सामाजिक सेवा केल्याबद्दल 6 जानेवारी रोजी माजी केंद्रीय मंत्री तथा राज्यपाल राम नाईक यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. अध्यक्षस्थानी राम नाईक हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे, डॉक्टर सुकृत खांडेकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
कलेच्या क्षेत्रात होणारे वैविध्यपूर्ण बदल पाहता AI या आधुनिक तंत्रज्ञानासह अभिव्यक्त होण्यासाठी महत्त्वाचं साधन म्हणून पाहताना चित्रकलेला महत्त्वाचं स्थान प्रत्येकानं आपल्या आयुष्यात दिलं पाहिजे, असं मत बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर विवेक नावंदर यांनी व्यक्त केलं. बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेचे प्रेरणास्थान डॉक्टर पांडुरंग नावंदर यांच्या जयंतीनिमित्त भव्य चित्रकला स्पर्धा बालविद्या विहार प्रशाला अंबिकानगर इथं आयोजित करण्यात आल्या. यावेळी doctor N A. Jharkar, doctor Vilas Mondulkar, Vinay Navandar, Pawankumar Jhanjari, Ashok Soni, Anita Navandar, Malhat Vihitkar, Arun Borade, R G. Tummewar, Sindhu Sharma, Vinayak Lokhande आदींची उपस्थिती होती. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या परभणी जिल्हा कार्यालयामध्ये आज एका विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी परभणी जिल्ह्यातील नवीन कार्यकारी जाहीर करण्यात आली असून यात मराठवाडा उपाध्यक्षपदी लक्ष्मण मोहिते, जिल्हा कार्याध्यक्षपदी संदीप गव्हाणे तर महिला जिल्हा सरचिटणीसपदी वैशाली जाधव यांची निवड करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. नवीन कार्यकारिणीमध्ये लक्ष्मण मोहिते मराठवाडा उपाध्यक्ष, संदीप गव्हाणे जिल्हा कार्याध्यक्ष, वैशाली जाधव महिला जिल्हा चिटणीस, भास्कर जांभरे जिल्हा उपाध्यक्ष, रमेश भिसे जिल्हा कोषाध्यक्ष, विशाल तनपुरे जिल्हा युवा अध्यक्ष व गजानन देशमुख जिल्हा सचिव यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.